अगं आई, उरक ना गं, मला कॉलेजला जायला उशीर होतोय.
काय ग तुझं कॉलेज कॉलेज, स्वतःची काम स्वतः करता येत नाहीत का? आईच्या जीवावर बसते नुसती.
अगं रखमा, ही एकुलती एक पोरगी आहे आपली आणि तुला तिचं एकटीचं बी करणं व्हाय ना वय ग.
बा, तुम्ही बरोबर बोलले बर का.
उरकलंय का नाही काय माहित.
ती तर नेहमीच उशीर करते. क्रांती आले आले. अगं उरकलं का नाही तुझं? आले. बरं येते आबा.
मी काय म्हणते, करायचं कॉलेज बंद आणि लावून द्या एकदाच लगीन.
हो वहिनी, महात्मा, मग मी कशा पाहिजे? हा, अहो, लक्ष्मण गीताबाई नरसिंग जुळवे म्हणजे लगीन जुळवे. अहो, गेल्या दहा पिढ्या हेच काम करतात आमचं. हा? आणि मी अख्ख्या जिल्ह्यातली लग्न जमवलेत, मग आपल्या पोरीचं लगीन जमवणार नाही का?
अहो पण जुळवे, तिचं शिकण्या सवरण्याचं वय आहे आणि आता शिकलं पाहिजे ना तिने.
अरे, शिकू दे की तिला, पण शिकल्यावर पुढं अरे कधी कधीतरी लगीन करणारच आहे ना.
माझ्या माझ्या अक्षी मनातलं बोलला.
हे घ्या पैरक मी तू.
ए, बारामती एम I D सीत सव्वा लाख म्हणून एक गृहस्थ आहे, त्यांचा फोन आला होता. त्यांचा एकुलता एक पोरगा, बंगला, गाडी, स्थावर जंगम, काय काय म्हणू नका, सगळं आहे. तुझी पोरगी जर त्या घरात दिली तर राजाची राणीवाणी राहील बघ, आहेस कुठं?
एवढं मोठं घराणं आणि तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे फक्त पोरगीच आहे.
आणि मग मग मी कशाला कधी कामाला यायचो तुझ्या? अरे तुझी पोरगी म्हणजे अक्षय नक्षत्रवाणी आहे. खाली पोरांना पोरी कुठे मिळतात?
ते तेवढं सवाल आहे की साहेबांना बोला तुम्ही. हा हा.
हा, तो ध्यानात ठेवा. बरंच म्हणशील की पोरीचं लगीन करायचं नाही, शिकवू द्यायचंय. नाही, मी तिकडे शब्द द्यायचो आणि तुझं मध्येच काहीतरी निघायचं.
शर्वे बाळा, कोण आलंय बघ.
<laughs> नमस्कार साहेब, येऊ का मी?
कोण जुळवे? या बसा. दिव्या, ए दिव्या, अगं छान जुळवे आलेत.
हा. हो हो.
आणि साखर थोडी जास्त बरं का, आपल्याला काही शुगर बिगर नाही. हा
जुळवे, खरं तर तुमचं आडनाव जुळवे नाही, गोडबोले असायला हवं.
हा बोला. का हो साहेब?
का हो म्हणजे काय? अहो दोन महिने झाले तुम्हाला दहा हजार रुपये दिलेत मुलगी बघण्यासाठी, हा अजून बघताय तुम्ही?
हो, तुम्ही फक्त दहाच दिलेत हो, मी पदरचे पाच घातलेच स्थळ शोधायला. अहो काही तोला मोलाचं स्थळ नको का?
अहो जुळवे, तोला मोलाचा कुठं घेऊन बसलाय? आपल्याला नुसती नवरी आणि नारळ मिळाला ना, पुष्कळ झालं. चहा चहा घ्या.
हं. मला कोणती मोलकरीण करून ठेवली बघा ना. हा, ह्यांना दोघांना म्हणलं बाप लेकाला की मोलकरीण आणा, ह्यांना घरातल्याच हाताचं खायचं. काय करावं आता?
हो मॅडम, तुमचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आलोय. बघा, मुलगी पाहायला जायचं आणि डायरेक्ट सुपारीच फोडून यायचं.
अहो जुळवे, सगळं खरंय, पण मुलीचा काय फोटो वगैरे आणले का नाही?
अहो आणलंय ना, आणलंय ना.
दाखवा बघू.
बघा, हा नक्षत्रासारखी पोरगी आहे बघा.
अरे वा, छान.
आहे गरीब घराण्यातली, पण खरंच हा
आमच्या प्रेमला शोभेल बर का. दिव्या, बघून घे बाई सुनबाई.
आहे बरं का.
बरी आहे. घे रे प्रेम, बघ.
बघू.
लाखात एक जरी नसली ना तरी चार चौघीत उठून दिसणारी आहे.
हम्म, छान आहे हा दादा वहिनी.
आपल्या घराण्याला शोभेल अशीच आहे बरं का. ठीक आहे,
छान.
तुम्हाला थोडंसं सांभाळून घ्यावं लागेल तिला. हं? तर चला चला, कधी येते बघायला मग?
अहो काय कमी आमच्या घरामध्ये? कधी काय, उद्याच सगळी तयारी.
चला मग उद्याच चला.
काय ग दिव्या, उद्या जमेल ना?
हो हो, चालेल चालेल.
ठीक आहे, या.
चालेल मग मी मी माझे फोर व्हीलर घेऊन येतो, मग आपण फोर व्हीलरनं जाऊ. हां, आणि जाता जाता आपण काकांनाही घेऊन जाऊ.
ठीक आहे.
सुपारी तर फोडूच फोडू, जमलं तर लगेच तिथं मुहूर्तही काढू काय.
अहो तयारीतच चालतंय, काय नाही अडचण.
हो चलूया.
वा वा वा, छान. चला या. जुळवे,
हा साहेब.
एक मिनिट, हे घ्या तुमचे पाच हजार एक्स्ट्रा गेले म्हणले ना, आणि हे बी घ्या.
हा
असू द्या,
हो, कशाला कशाला, बर
असू द्या हो, चालतंय या. उद्या येतोय आम्ही, हा? त्यांना सांगा पाहुण्यांना.
हा जा जाऊ ना. हा
ओके चालतंय.
अगं रखमा, उरक की लवकर, पाहुणं यायचं आणि मग तुझी गडबड व्हायची. ए सदा बापू, अरे नुसतं बघताय का, या की लवकर, पुन्हा पाहुणा आल्यावर गडबड व्हायची. हा धरा, हे हातरून घ्या. पाहुणे बरं का, हे बघ आलं पाहुणं. बस बस
बस
बस.
साहेब घ्या गंध लावून. मॅडम ओटी भरा. माझा पसंत आहे का साहेब? आहे का पसंत?
पसंत आहे आम्हाला. काय रे प्रेम? दिव्या, आम्हाला समजा काय पसंत आहे.
मग फोडा की सुपारी.
आपण एवढं लवकर सुपारीचं कसं?
अहो माधवराव, मुलीला मुलगा पसंत आहे, मुलाला मुलगी पसंत आहे, कशासाठी वाट बघायची? फोडा ना सुपारी.
बरं, जा, घेऊन ये सुपारी.
घ्या साहित्य घ्या पटकन, चला
सदा बापू आणा ते दगड.
घ्या पटापट चला. मुलीचे मामा कुठे आहेत? मुलीचे मामाला बोलवा.
हे का ना आलाय?
चला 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 पटकन.
पाहिजे फोडायची ना सुपारी. अं, काका
ठीक आहे ठीक आहे. घ्या सुपारी ठेवा पुढे दोन. हळद कुंकू गंधम समर्पयामी, गंधम समर्पयामी. फोडायची ना सुपारी?
थोडा
पाहुणा फोडू आहे ना मंजूर तुम्हाला?
मामा हा फोडा सुपारी. हा फोडा फोडा.
हा फोडा.
चला, पानं सुपारी सगळ्यांना वाटा, सगळ्यांचं दर्शन घ्या.
अहो मी काय म्हणते, आता सुपारी तर फुटली आहे, तारीख पण काढून टाका की.
ठीक आहे जुळवे, आम्हाला सगळं काय पसंत आहे.
हा.
असं करा, बघा जवळची तारीख निघत असली तर उरकून टाकू.
हा, मग तर लय सोन्यान पिवळं. काका बघा की जवळचा शुभ मुहूर्त बघा.
नाही नाही नाही, अहो इतक्या लवकर कुठलं मला जमायला, अहो, आम्हाला तयारी करावं लागेल.
तू का काळजी करतोस, मी आहे ना. बघा काका बघा.
बघायचं.
बघा.
मुलाचं नाव प्रेम आणि मुलीचं नाव मकर आणि कुंभ राशी. छत्तीस गुण उतरतायत. खूप छान गुण आहेत बरं का. पंधरा ऑगस्ट आणि बारा वाजून पस्तीस मिनिटाचा मुहूर्त खूप यांना भविष्यासाठी लाभदायक आहे बघा.
हा, चालेल ना?
चालेल का?
चालतंय की जुळवे, आम्हाला काय अडचण नाही.
हा, परत तू काय काळजी करू नका माझा मी आहे. हा चला.
आणि ते क्रांती, तिचा गेल्या आठवड्यात आपण अठरा वाढदिवस साजरा केला.
हो.
अरे आणि तिच्या घरच्यांनी लग्न पण ठरवलं.
काय? चल आपण सरांना सांगू.
हो चल.
आर्यन, वर्गात काय गेला नाही?
सर आम्हाला तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगायची.
अहो सर, ते आमच्या वर्गातली क्रांती नाही का, तिचा आम्ही गेल्या आठवड्यात अठरा वाढदिवस साजरा केला आणि तिच्या घरच्यांनी लगेच लग्न सुद्धा ठरवलं तिथं.
पूर्ण बारावी सायन्सच्या वर्गामध्ये क्रांती नावाची मुलगी आहे, तिला बोलू ना. क्रांती, अरे मला एक माहिती मिळाली, ती खरी आहे का रे?
हा. काय हो सर?
तुझ्या पप्पाने तुझं लग्न ठरवलंय वाटतं, ठरवलंय का? तर तू आपल्या कॉलेजमधली हुशार विद्यार्थिनी आहे, पप्पांना समजून सांगायचं ना. हा, काय म्हणतात पप्पा, लग्न करायचंय? त्यांना सांगायचं मी माझ्या पायावर उभी राहणार आहे, मला कॉलेजमध्ये चांगलं पूर्ण शिक्षण घ्यायचंय आणि मग लग्न करायचंय, असं सांगशील का? नाहीतर मग पप्पांना माझ्या भेटीसाठी बोलव. हा.
सर, हो सर.
नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार. मी क्रांतीचा बाप.
हो, मी निरोप दिला होता, क्रांतीचं लग्न ठरलं वाटतं.
होय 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 सर, चांगला त्यामुळे जमावलं बघायला.
अहो, क्रांती आमच्या कॉलेजमध्ये हुशार मुलगी आहे. तिचं जर लग्न तुम्ही ठरवलं असेल तर तिच्या पायावर ती उभी राहणार नाही. आमची इच्छा आहे क्रांतीने खूप शिकावं आणि तिच्या पायावर स्वतः उभं राहावं. कॉलेजमध्ये एकदम हुशारात हुशार मुलगी आहे, शिकू द्या तिला.
तर शिकल्यावर काय सर, लग्नच करावं लागणार आहे ना.
लग्न तर करावंच लागणार आहे, परंतु तिच्या पायावर ती उभी राहणार नाही.
तिच्या चांगल्या घरचं स्थळ आलंय सर, त्याच्यामुळे आता लग्न करू द्या. लग्नाला काय तुम्ही काय मध्ये आडवं येऊ ना. काय झालंय, मुलगी माझी डोक्यावरच ओझ आहे.
बरोबर आहे. आता शेवटी जर चांगलं स्थळ असेल, तुमची इच्छा असेल तर काय हरकत नाही.
आता गरीबाच्या घरी जर चांगलं स्थळ आलं तर कुणाला नको वाटतंय सर.
ठीक आहे ना, ठीक आहे, करा तुमची इच्छा.
सर, लग्नाला यायला विसरू नका बरं का.
शंभर टक्के लग्नाला येणार.
येऊ का?
हो हो.
गडबड आहे थोडी.
बसता मागायचं आपल्या.
हॅलो, अरे प्रेम, कुठे आहेस तू? आहे ना इथेच भाऊ. अरे पण तुझं लग्न जमलं असं मला समजलं. हो, क- बरोबर ऐकलं. अरे भावा, congratulations. Thank you, thank you. Thank you वगैरे काय नाही, मला पार्टी पाहिजे जबरदस्त. आता कुठे आहेस? आता मी आहे आपल्या गल्लीमध्ये आलो, जरा काम होतं थोडंसं. आपल्या नेहमीच्या ठिकाणी आहे. हा ठीक आहे, ठीक आहे, पण पार्टी नक्की पाहिजे बरं. चल. पाऊस बघ. अरे आपले आले की मित्र. प्रेम, कॉंग्रॅच्युलेशन. पण प्रेम, सगळं खरा लागा, एकदम भारी झालं बघ. तुला सांगतो, तुला बायको भेटली आणि आपल्या सगळ्या मित्राला दारू भेटली. बरं, आणि तुला सांगतो, लग्न मोठ्या कार्यालयात करायचं काय?
नाही रे, माझी सासरवाडी ना गरीब आहे.
कुठल्या काय देवळात लावतो का काय? आम्हाला मान्य नाही बघ. लग्न मोठ्या कार्यालयात ठेव तरच आम्ही सगळे येतो. ए बरोबर काय कोणी? बरोबर आहे काय?
थांब थांब, मी बघते. अहो, ऐकलं का?
आजपर्यंत तेच तर करत आलोय ना.
माझं ऐकाच. तो प्रेम काय म्हणतोय बघा.
काय रे प्रेम? अरे बाबा, काढली ना तारीख, का आणखीन जवळ घ्यायची?
तो म्हणतोय त्याचं लग्न ना हॉलवरच झालं पाहिजे बघ.
अगं दिव्या, काय बोलतीस तू हे? अगं ठरलंय सगळं, सुपारीमध्ये त्या दिवशी काय ठरलंय? अगं ते पाहुणे गरीब आहेत आणि हे अचानक आपल्याला असं बोलणं योग्य नाही.
तुमचं नेहमी असंच असतं बघा. तुम्हीच सांगा बरं, मी, माझ्या मैत्रिणी, आम्ही किती हायफाय आणि त्या झोपडीसमोर लग्न, ही कसं वाटतं ते?
अगं
काय तुला तर अरे ह्या गोष्टी आधीच बोलायच्या असतात ना, तू आत्ता सांगतेस मला हे.
अहो, होऊन जाईल. आणि काय मागतो आपण त्यांना? फक्त हॉल तर मागतोय. बोला तुम्ही जुळव्यांशी.
काय अगं दिव्या, हे बरोबर नाही.
बघा एकदा फोन करून त्यांना, होऊन जाईल.
हॅलो, हा जुळे, काय नाही, छोटासा प्रॉब्लेम झाला. अहो ते काय आहे, प्रेम काय म्हणतोय की अं, लग्न जर हॉलवर घेतलं तर बरं होईल. नाही नाही, ठीक आहे. हे बघा जुळवे, मी तुम्हाला सांगितलंय ना, आणि काय घेतलंय आम्ही त्यांच्याकडून? हे बघा, मलाही घरच्यांचं ऐकावं लागतं. नाही नाही, तुम्ही त्यांना सांगा. नाही, जे जुळत असेल तर बघा. नाही नाही, सांगून बघा त्यांना. ठीक आहे. हो. ए दिव्या, सांगितलं मी जुळव्यांना, बघू काय होतं.
ए माधबा, आलं बरं झालं इथं सापडला. अरे मी तुझ्याकडेच निघालो होतो.
अं, जुळवे? या, या. अं, का होतं?
अरे म्हणलं कशी काय तयारी चालली तुझी लग्नाची?
अं, बस्ता बिस्ता सगळं झालंय, बांगड्या झाल्या, तर गहण्याचं सामान झालं.
हा हा
आता थोडं किरकोळ कारकोळ राहिलंय, ते आणायचं चाललंय.
हा बरं झालं तयारी होत आली म्हणाय.
हा.
पण अं, जरा एक प्रॉब्लेम होता रे.
हा?
ते काय झालंय, ते साहेब काय म्हणतायत, आम्ही तर काही मागितलंच नाही, नारळानं पोरगी आम्हाला द्यायची, फक्त आम्हाला लग्न दारात नको, हॉल.
पण हॉल बघा ना तुम्ही. हे बघा, हॉल बघत असाल तर ठीक आहे.
सुपारी दिवशी करताना काय ठरलं होतं, आज कसं काय मग ते गरिबाने काय करायचं? गरीबाला कुठनं पैसे मिळणार आहेत?
बरं झालं साहेब, तुम्ही स्पष्टच बोलला.
हो ना, चालतंय ये.
ठीक आहे फाईल.
हा लय एक नंबर आहे, पण माझ्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. दुसरा हाल बघू.
चल, चल, दुसरीकडे बघू.
काढ.
आता इथे एक आपल्याला कार्यालय बघायचं का?
हा चला ना बघू ना, पाहुण्यासाठी बघावं लागेल. जुळवे, माझ्याकडे प्रॉपर्टी पण नाही काय तेवढी, इकलं तरी हाल मिळायचा नाही मला.
हा. तू नको काळजी करू माझा, मी आहे ना. चल दुसरीकडे बघू आपण.
काय या पाहुण्याने ऐन वक्ताला मागितली या. जुळवे, लय डोक्याच्या वर झालं बाबा.
अरे माता, तिकडे आपल्याला एक लाख सांगितलं, इथं पन्नासच सांगितलेत ना.
पन्नास तरी माझ्याच्याने होतंय का?
अरे पाहुणे रावणच्या पण गोळा करायचं.
अहो जुळवे, पाहुणा रावण द्यायचं असतं तर कवा दिलं असतं. नाही, गरीबाला कुणी सुद्धा उभा राहत नाही.
गेला असतं पाहुणे लेकीचं लग्न होऊन गेलं असतं ना.
बघू आता तिचा मामा काय म्हणतोय.
चल आणखी दुसरीकडे बघू.
आणि हे हो का?
मुके ना
का होई झालं का तुमचं?
अरे नाही ना, एक बी कमी पैशात मिळाला हॉल.
का हो? बरं, आपल्या शेजारी गावात शेजारी उंडवडे आहे ना, उंडवडेमध्ये बहुउद्देशीय हॉल आहे, तिथं तुम्ही जावा, शंभर टक्के होईल, काय टेन्शन नाही.
हा. बरं चल जाऊ का.
शंभर टक्के एकदम कमी आहे.
बरं बरं बरं, बाकीची तयारी तू करा.
ठीक आहे,
चल.
आता हे ती बहुउद्देशीय कार्यालय. चल. चल. काय रे महात्मा, अरे किती स्वस्तात हॉल मिळाला. हे बहुउद्देशीय कार्यालय ना असायला पाहिजे सगळीकडे.
हे तुमची कृपा म्हणायचं.
माझी कसली कृपा. हे बघ, पोरीचं लगीन ठरलेल्या दिवशी लावून टाक.
तुम्ही नाही भेटत मला.
अरे मला बाकीचे लग्न जुळवायचेत ना. हा, मी सव्वालाखे साहेबांनाही फोन करून सांगतो, अं, तुम्ही लागा तयारीला, मी वेळच्या वेळेला लग्न उरकून घ्या. काय तुमचे लय उपकार झाले बरं का. हा हॅलो, हा साहेब, हा, जुळवे बोलतोय. हा? हा झाली बरं का हॉलची तयारी. हा ठरलाय ठरलाय. हा लागा तयारीला. हा हा ओके ओके. बरं मी चलतोय, लग्न व्यवस्थित पार पाड. हा लय उपकार झालं तुमचं, माझ्या लेकराचं लग्न होतं.
अगं चल की लवकर, कुठं थांबती यार?
पांडुरंगा, तारलंच रे मला. माझ्या हातून काहीतरी पुण्य झालं असेल म्हणून तू माझ्या पाठीशी उभा राहिला आणि मला बारामतीचा बहुउद्देशीय कार्यालय मिळालं आणि माझ्या मुलीचं लग्न झालं. खरंच तू जर पाठीशी असशील ना तर या जगात काही घडू शकतं. माझ्या लेकराचं भलं फक्त तुझ्यामुळे झालं पांडुरंगा, तुझ्यामुळे.